माझ्या महाराष्ट्रात पस्तीस सभा लागल्या पण काही ना मरताची फोस काल परवा म्हणाली उद्धव साहेब कुठल्या रस्त्याने जातेत कस जातेत बघतोच अडवूनच धावतो मी त्यांना चॅलेंज आवाहन करतोय ज्याच्या मनगटात ज्ञाट आणि मग खरंच मरत तर उद्धव साहेबांना अडवून दाखवा शरद कुळीची गाडी सांग उद्धव साहेबांच्या सा। तेली साहेब तुमचा विजय निश्चित आहे काळजी करू नका ही बियाणे सगळ्यांनी वाळवून टाकलेला आहे आता हे मग अजून कोणत्या तर फकड्याने किती मोठं फाडकाम केलंय मला वाटलं ऑपरेशन चालू काय इकडे इकडे बघितलं दवाखाना तर कुठे दिसला नाही मग त्यावेळेस मला कळालं की अरे दवाखान्याची व्यवस्थाच नाही अरे पन्नास खोके खाऊन तुम्ही या सावंतवाडीची लाज वापरू वेशीला टांगली काय चुकलं आमच्या उद्धव साहेबांचा काय गुन्हा होता उद्धव साहेबांचा अरे काय गुन्हा होता उद्धव साहेबांचा कोरोनाच्या काळामध्ये उद्धव साहेब आजारी असताना उद्धव साहेब बेडवर झोपलेली असताना उद्धव साहेबांना उठता बसता येत नव्हतं उद्धव साहेबांना स्वतःच्या हाताने अन्न खाता येत नव्हतं असा कोरोनाचा महाकाळ या महाराष्ट्रात आला होता आणि त्यावेळेस उद्धव साहेब मरणाच्या दाढत होत उद्धव साहेब मरणाच्या दडत असताना महाराष्ट्रातले अठरा वर्ष बारा वर्ष बहुजनाचा आपला समाज जीवंत राहिला पाहिजे कोरोना होऊन कुणी नाही पाहिजे ही साहेबांनी काळजी त्यावेळेस घरात बसून घेतली अरे खो रा तुम्ही रात्रीचा दिवस चोवीस तास केला अडीच वर्षात काय दिवस आला महाराष्ट्रात साहेब तुम्ही मला काय सांगितले माहिती आहे म्हणून सगळे भरून ठेवले नेऊन टाकतोय राजा हो थोड राजकारण जाऊ द्या रे पण परिस्थिती परिस्थिती बघा <laughs> लोकशाहीचा था घात झाला लोकशाही संपलेली आहे तुम्हाला तुम्हा आम्हाला तोंड द्यावाय देखील यापुढे जागा शिल्लक राहणार नाही तुमच्या माहितीसाठी सांगतो मी रात्री सात साडेसात वाजता इथं आलो त्या नामर्जाच्या फौजनी शरद नोटीस दिली का रे तुमची एवढी तना तना तला फाटली का मला नोटीस देत आहे ठीक आहे ओके पोलीस यंत्रणेचा आम्ही आदर करतोय आणि याच्या पुढं पण करणार पण मला एक सांगायचं आहे अरे ती पिसाळ्या कुत्री एवढी भुकती ते त्यांना कधी नोटीस नाही दिली तिथं काय तुचते रे नोटीस तिथं नोटीस चालत नाही अरे त्यांच्या तोडाला लगाम झाला त्यालाही सांगू नको अरे भोकू नको बोलू नको आणि मग बोलतो मी बोलतोय त्यावेळेस काय तुमच्या बुडाला आता आग लागायला लागली मी इथं आले आलेच लगेच तुम्ही पेट घेतला का काळजी करू नका तुम्ही किती गरमचा भाग राह तुम्हाला थंड केल्याशिवाय सोडत <प्रावला> नाही आदरणीय साहेब थोडं मला तुम्ही ढिल्लं सोडाव हो। काय होतं एकदा होऊनच जाऊ द्या किती दादागिरी आहे बघूच एकदा पण देवा ही देवासारखी माणसं ना द्या कधी कुणावर आम्ही अत्याचार केला नाही मी हा दोन अडीच वर्ष झाला साहेबांच्या संपर्कात नाही एकदा मी एवढा खतरनाक असून साहेबांनी एकदा देखील मला सांगितलं की शरद असं कर तसं कर म्हणून प्रत्येक वेळेस सांगितलंय शरद अरे जाऊ दे रे नाला एक माणसाच्या नकून आधार लागू म्हणून साहेब थोडं थोडं मला ढिलं सोडत जावा कधी कधी थोडं थोडं ढिलं सोडत जावा काय झालंय साहेब आपण मान सन्मान राखतोय घाणीत नको जायला म्हणतोय पण या गटारीत पडलेल्या दोन तीन दुकर शिंदे वाटतय जे आम्हाला कुणी विचारतच नाही थांबा था थांबा येतोय दोन तासात तिकड <laughs> काल कणकवलीत येतोय कणकवलीत काल आदरणीय पक्षप्रमुख साहेबांचं हेलिकॉप्टर तपासला <laughs> बर एवढी निवडणूक आयोगाला मस्त चढली तुम्ही एवढ्या कायद्याच्या राहून काम करताय तिकडे आमच्या पोलीस ताई शूटिंग काढते त्या काढा ताई काढा असाच त्या राण्यावर पण हिडो धरत वा। जावा त्यानं वाट लावली सगळ्या महाराष्ट्राची तिथं कोणीच बोलत नाही काय करणार पोलीस यंत्रणा हैराण आहे जिल्हाधिकारी हैरण झाला एस पी झाला शासन झालं जनता झाली निवडणूक अधिकाऱ्यांनी आमच्या पक्षप्रमुखाचा म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख आमचा पांढर उद्धव साहेबांचं हेलिकॉप्टर आणि बायक चेक करण्याचं धाडस केलंय मला या बाजूला अरे त्या दिल्लीवाल्याच्या दोन माकडाच्या घरी भांडी घासणाऱ्या निवडणूक आहे तुम्ही आमच्या उद्धव साहेबांची बॅग सत्त अरे शिवसेना पक्ष फोडला धनुष्य पान चोरला त्यावेळेस निवडणूक आयोग अरे कुठल्या पिढ्यात शिपूट घालून बसला होता गांधी मोदीची शासी भांडी घासत होता <laughs> आता बोलल्यावर तिकडे परत हे जाता जाता दोनच शब्द सांगतोय आता क्या। परळकर डॉक्टर बस खाली पडून जोरात कानपट हल्ली बघा आता केसरकरचा नाद करू नका तुम्ही बरं का राहिली सुरलेली लि सावंतवाडी लिथील परत निवडून आला तर खर सांगतो तुम्हाला अरे शिक्षण मंत्री झाल्यावर सगळ्या माणसानं अरे लहान लहान मुलं त्या शाळेत शिकती ती जिल्हा परिषदच्या शाळेत कुणाची लेकर शिकते ती केसरकरांची कुणाची लेकर शिकते ती अरे त्याला राहायला घर नाही खायला लहान ना नाही अंगावर कपडे नाही डोक्याला तेल पाया चप्पल नाही अशा माझ्या शेतकरी गोरगरीब कामगार कष्टकऱ्यांची आणि होती तेवढी जिल्हा परिषद शाळा देखील ह्या माणसानं बाडू तत्वावरती कायमच्या ठेकेदारांना द्यायची सुरुवात केली आहे अरे शाळा जर माणूस देत असला तर सावंतवाडी विकायला किती वेळ लागेल म्हणून सावंतवाडीकरांना मी सांगतोय शिवसैनिकांना सांगतोय आणि तीच शिवसेना हिंदालीराई सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना आज ती शिवसेना उद्धव साहेब पुढे घेऊन जाते त्या शिवसैनिकांना सांगतोय निवडणुकीमध्ये आपला खमक्या बाज कसा आहे हत्यार आपलं बघा दिसत कसा आहे कस दिसत तर असा महागाय सरून केसरकरला धक्का द्या जी केसर कराला तलपत झाली नाही पाहिजे परत निवडणूक लढवायची आणि मशाल ह्या चिन्हावरती आपलं अनमोल बटन दाबून या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना करण्यासाठी या तेली साहेबांना जवळपास पंच्याहत्तर हजार मताने निवडून द्यायचं आहे एवढं म्हणून माझे दौ शब्द संपतो जय हिंद जय जैं महाराष्ट्र